अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान अशी शेगावच्या गजानन महाराजांची छोटीशी कथा घेऊन आलेली आहे. नक्की कथा शेवटपर्यंत ऐका आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता छान अशी सुंदर कथा तुम्हाला सांगते, नक्की शेवटपर्यंत ऐका. शके अठराशे माघ वैद्य पंचमी. विदर्भातील एक छोटेसे गाव शेगाव. त्या दिवशी सूर्य उगवला तो शेगावचे भाग्य उजळून टाकायला. समस्त मानवांच्या कल्याणासाठी संत चूडामणी श्री गजानन महाराज त्या दिवशी शेगावमध्ये प्रकटले. शेगावला त्या दिवशी दुपारी देवीदास पातुरकर या हरिभक्त पारायण सज्जनाच्या घरी मौज व्रताच्या मुंज व्रताच्या निमित्ताने मिष्टान्न भोजने सुरू होती. लोक येत होती, जात होती, पंक्ती बसत होत्या. उष्ट्या पत्रावळी उकिरड्यावर टाकल्या जात होत्या. त्याच पंक्तीला बंकटलाल अगरवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी हे सद्गृहस्थ जेवायला आले होते. आणि जेवणखाण आटोपून बंकटलाल आणि कुलकर्णी त्यांच्या घरी जायला निघाले. तर ते रस्त्याने जात असताना पातुरकरांच्या घराजवळच्या उकिरड्यावर त्यांना एक तेजस्वी तरुण उष्ट्या पत्रावळीतले अन्न खाताना दिसला. दोघेही थांबले आणि ते थक्क झाले आणि त्यांनी बघितले की त्या तरुणाच्या अंगात जुन्या कपड्यांची फाटकी बंडी होती, सोबत भोपळ्याचे वाडगे आणि हातात मातीची चिलीम होती. चेहरा मात्र तेजस्वी होता. तो तल्लीन होऊन उष्टे अन्न खात होता. तो अन्न खाण्यामध्ये मग्न होता, जसं की त्याला खूप दिवसापासून अन्न मिळालेच नव्हते अशा पद्धतीने एकदम मग्न होऊन तो अन्न खात होता. ह्या दोघांनी त्या तरुणाला शेगावामध्ये या यापूर्वी कधीच बघितले नव्हते. त्यांच्या मनात प्रश्न आला, हा तरुण कोण, वेडा की भिकारी? पण त्या तरुणाची गोरी कांती, उंच पिळदार शरीर, चेहऱ्यावर तेज बघून तो नक्कीच एखादा महात्मा असावा असे त्यांना वाटले. अन्न खाता खाताच तो वाडग्याने शेजारच्या गटारातील घाण पाणी देखील पित होता. हे बघून बंकटलाल आणि कुलकर्णी पुढे सरसावले. ते म्हणाले, अहो, उष्टे अन्न आपण कशाला खाता? घाण पाणी का पिता? थांबा, आम्ही तुमच्यासाठी चांगले जेवण आणि पाणी घेऊन येतो. असे म्हणून दोघेही पातुरकरांच्या घरात गेले आणि जेवणाचे ताट वाढवून आणले. दोघांनी आणलेले ताट त्या तरुणाने पातुरकरांच्या दारातच बसून खाल्ले. त्याने सर्व अन्न एकत्र कालवले आणि खाऊ लागला. पातुरकरांच्या घरातली सर्व मंडळी आणि इतर गावकरी देखील बाहेर जमले. त्यांनाही तो इसम अनोळखी वाटत होता.
कुणीही त्या इसमाला अगोदर याआधी कधीही बघितलेलं नव्हतं. हा कोण, कुठला, अचानकच कसा काय आला, असे अनेक प्रश्न सगळ्यांच्या मनात येऊन गेले. त्या तरुणाचे जेवण आटोपत आल्याचे वृत्त बघून कुलकर्णी लगबगीने घरात गेले आणि स्वच्छ ताजे पाणी घेऊन आले. महाराज, आपण हे चांगले पाणी प्या. गटारातले पाणी पिऊ नका. कुलकर्णी म्हणाले. स्वच्छ, अस्वच्छ, गढूळ, निर्मळ हे सारे आपल्या मनातले खेळ आहेत. परमेश्वराने सृष्टी निर्माण करताना हा भेदभाव केला नाही. आपणच का करावा? खरे तर परमेश्वर सर्व चराचरात भरला आहे. या घाण पाण्यातसुद्धा तो आहे. पण तुमची इच्छा म्हणून मी तुम्ही आणलेले पाणी पितो. असे म्हणून तो तरुण ताजे पाणी प्यायला. बंकटलाल त्याचे बोलणे ऐकून प्रभावित झाला प्रभावित झाला. सर्वांना त्याचे ते बोलणे आवडले. बंकटलाल पुढे होऊन त्याला काही विचारणार तोच तो तरुण वाऱ्याच्या वेगाने दिसेनासा झाला. लोकही आपल्या घरी निघून गेले आणि सगळ्यांच्या मनात एकच शंका होती की हा तरुण कोण आहे, कुठे कुठून आला? तर सगळ्यांना हा एक विचार करायला करायला लावणारा प्रश्न होता. तर अशा प्रकारे छोटीशी गजानन महाराजांची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि यापुढे अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटूया गजानन महाराजांच्या कथेसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.